तुम्हाला पण हे तुमचं पोट कमी करायचं आहे. असे 3 टायर झालेले आहेत. हा कमरेचा भाग म्हणजे ही कमरेची इथे चरबी असते ती खाली लटकते, पाठीमागे इथे तुमचा फॅट जमा झालेला आहे, हातावरचा फॅट, ह्या सगळ्यासाठी ना मी तुम्हाला इथे एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे. आणि हे सगळे व्यायाम तुम्हाला गणपतीच्या अगोदरपर्यंत स्वतःला चॅलेंज द्यायचं आहे 15 दिवसाचं. आजपासून हा व्हिडिओ पाहताय तर बरोबर 15 दिवस होतात. 15 दिवसाचं तुम्हाला स्वतःला चॅलेंज द्यायचंच आहे की मी आजपासून किंवा उद्यापासून किंवा ज्या वेळेला तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्या वेळेलापासून तुम्ही हा 15 दिवसाचा चॅलेंज करून बघायचा आहे. मी तुम्हाला 100% गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही तुमचं हे पुढे आलेलं पोट इथे जे असे गोल, काही लोकांचं काय असतं माहिती आहे, खाली फक्त ओटीपोट असं सुटलेलं असतं, म्हणजे हे फक्त ओटीपोट असतं. आणि काही लोकांचं कसं असतं माहिती आहे, फक्त हा पोटाचा भागच खूप असा गोल पुढे दिसतो. आणि जेव्हा आपण साडी नेसतो, ड्रेस घालतो, पॅन्ट वगैरे, तेव्हा हा पोटाचा घेर खूप जास्त दिसतो. आता त्यासाठी ना थोडं तरी तुम्हाला ह्या पोटाची हालचाल करावी लागेल. ज्या वेळेला तुम्ही ह्याला दाब द्याल, ज्या वेळेला ह्याच्यावरती स्ट्रेचिंग येईल, त्यावेळेलाच तुमचा हा पोटाचा फॅट कमी होणार आहे. आणि डाएट कसा घ्यावा याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अजून एक तुम्हाला उद्या व्हिडिओ अपलोड होईल की माझा कशा प्रकारे डाएट असतो, म्हणजे मी माझ्या जेवणामध्ये घरगुतीच असणार आहे की किती प्रमाणामध्ये किती पोषणमध्ये घेते, हा व्हिडिओ उद्या अपलोड होईल, नक्की बघायचा आहे. आता तर चला पाहूया, तर सगळ्यात पहिल्या एक्सरसाइज आपण पाहणार आहोत. फ्रेंड्स, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, तुम्हाला सुद्धा तुमचं किती किलो वजन कमी करायचं आहे, तुम्हाला सुद्धा तुमचं पोट कमी करायचं आहे का, ह्या मांड्या कमी करायच्या आहेत, हा हिप्सवरचा भाग तुम्हाला कमी करायचा आहे किंवा हा कमरेचा घेर कमी करायचा आहे, काहीही असू दे, मला कमेंट्स करायच्या आहेत. आणि कुठून हा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा नक्की कमेंट करायला विसरू नका. तर चला सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत ह्या आपल्या हातांसाठी. हात, हा पाठीवरचा फॅट, आपल्या चेस्टवरचा फॅट, काय होतं की इथे अंडरआर्म्सच्या इथे पण आपला हा इथे फॅट असतो, तो कमी करण्यासाठी एकदम सोपा व्यायाम पाहणार आहोत. काय करायचंय, दोन्ही हात असे ठेवायचे, हा, यामुळे तुमच्या पोटावरती सुद्धा स्ट्रेचिंग येणार आहे. हात असे एल्बो पकडायचे, जर होत नसेल इथे पकडा, चालेल, माझ्यासोबत कंटिन्यू करा. पुन्हा हात चेस्टच्या समोर, 1 2 3, पूर्ण हात पाठीमागे घेऊन जायचे, 4 5 6 7 8 9 10 10, पूर्ण हातावरती स्ट्रेचिंग येणार आहे. 9 8 7 6 5 4 3 2, 1 and relax. आता या एक्सरसाइजचे तुम्हाला ना 20-20 वेळा करून 3 सेट मारायचे. मी तुम्हाला 20 वेळा दाखवलेला आहे किंवा तुम्ही 30 काउंट करून फक्त सगळ्या एक्सरसाइज एक एक वेळा काउंट करा, चालेल. आता बघा, सुरुवातीला हात दुखणार आहेत, त्यामुळे सुरुवातीला 5-5 काउंटिंग, 2 दिवस 2 दिवस तुम्हाला 10-10 काउंटिंगपासून स्टार्ट करायचं आहे. हात थोडेसे दुखणार आहेत, पूर्ण शरीर दुखणार आहे, दुखू द्या, दुसऱ्या दिवशी त्याच एक्सरसाइज करा, व्हेरिएशन फक्त चुकीचं करू नका. आता इथे आपण आपल्या ह्या कमरेसाठी हा बॅक साईडचा फॅट, हा हातावरचा फॅटसुद्धा कमी होणार आहे. काय करायचं आहे, पायांमध्ये तुम्हाला ना 3 फुटा एवढा गॅप ठेवायचा आहे. इथे आपण साईड बेंडिंग करणार आहोत. खूप छान आणि सोपा व्यायाम आहे. हात सरळ ठेवायचा आहे. 1 2 3 4 5 6. ज्या वेळेला तुमचा हात सरळ असणार आहे आणि हात कानाला टच होऊन असा पुढून समोर आणायचा नाहीये, हा, त्यावेळेलाच तुम्हाला स्ट्रेचिंग येणार आहे. 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. सुरुवातीला जर खाली हात जास्त जात तुम्हाला समजा वाकायला होत त्रास होतोय, काय करा, हात सरळ ठेवा फक्त. काय करा माहिती आहे, हात असा फक्त सरळ ठेवा, इथे ठेवा कानाला टच करून, हा हात मांडीवर असणार आहे आणि हळूहळू ना तुम्ही बॉडीला फक्त साईडला स्ट्रेच करा. बस इथेपर्यंत गेलात, 1, फक्त हात सरळ, 2, काय होणार आहे बघा मी तुम्हाला सांगते. हा स्ट्रेच झाला, हा हातावरचा इथला फॅट, खाली चरबी समजा अशी लटकत असेल, एकदम लूज झाली असेल, हा पाठीमागे बॅक साईडचा फॅट, इथे अंडरआर्म्सचा फॅट असणार आहे, इथे तुमचा कमरेवरची चरबी, हे सगळे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे ज्या वेळेला तुम्ही करणार आहात. दररोज केलात तर पूर्ण ही भाग आहे ना आपला स्ट्रेच होतो, खेचला जातो आणि ती चरबी सुद्धा स्ट्रेच होते. हळूहळू थोडंसं दुखू द्या शरीर, चालेल, हळूहळू स्पीड वाढवा आणि त्यानंतर तुम्हाला काउंटिंग सुद्धा वाढवायचं आहे. आता ह्या एक्सरसाइजचे तुम्हाला 30 वेळा काउंट करून 3 सेट मारायचे आहेत. एक सेट मारला, थांबा थोडा वेळ. आता नंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आता इथे आपण काय करणार आहोत, आपल्या इथे ह्या पोटासाठी, हे पोट आहे ना हे कमी होत नाहीये, त्याच्यासाठी पाहणार आहोत. एकदम सोपा साधा व्यायाम आहे. तुम्ही करायला गेलात तर तुम्हाला थोडा कठीण वाटेल, पण ट्राय करायचा आहे. ॲटलिस्ट 10 वेळा तरी काउंट करा, चालेल, पण सुरुवात करा. मी गॅरंटी देऊन सांगते तुमचं वजन तुम्ही नक्की कमी करणार आहात. काय करायचं आहे, हात असे एकदम नॉर्मली इझिली तुम्हाला असे हलकेसे साईडला ठेवायचे, पायवरती उचलायचे, क्रॉस, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. बघा आता मला माहिती आहे बॉडी तुमची हलकी नसणार, टाईट असेल, सवय नसेल तर काय करायचं सरळ सांगते बघा. हात असे ठेवलात, पायवरती उचललात, 1 2 3 4. म्हणजे सोप्या पद्धतीने पण सांगते, कितीही वजन असू दे करणार आहात, फक्त सुरुवात करा. अगदीच 5 वेळा केलात ना पहिल्या दिवशी चालेल. हा व्हिडिओ समोर ठेवा, फक्त बघत बसू नका. आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आता ह्या पोटासाठी झालं, अजून एक आपण दुसरा व्यायाम पाहणार आहोत पोटासाठी. हां, आता जी आपण एक्सरसाइज केली, क्रॉस पाय उचलला, बघा पूर्ण स्ट्रेचिंग आपली इथून आली, ह्या हिप्सवरून आली, कमरेवरून आली, पोटावरती दाब आला. बघा किती एकाच एक्सरसाइजचे किती सारे फायदे. आता आपण नेक्स्ट पाहूया. हा व्यायाम सुद्धा पोटासाठीच असणार आहे. आता इथे काय करायचं बघा, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप. आता आपले हात असे इंटरलॉक करायचे, हात वरती ठेवले, फक्त पाय आपल्याला जेवढा शक्य आहे ना तेवढा वरती उचलायचा आहे. हा हा म्हणजे आता तुमचा पाय पूर्ण वरती येत नाहीये, तर असं करा. श्वास घेतला, हा कंटिन्यू करूया. स्टार्ट करा माझ्यासोबत करत असाल तर बघा किती छान तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. पहिल्याच दिवशी बॉडी हलकी वाटणार आहे. स्टार्ट करूया. 1 2 3, हात पूर्ण वरती सरळ ठेवायचे. 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. किती छान होता. मला माहिती आहे आता काही जणांच्या कमेंट दिली आमचा पाय वरती येत नाहीये, सांगितल्याप्रमाणे करा. श्वास घेतला इथे, पोट आतमध्ये असं स्ट्रेच करून ठेवायचं आहे. आता समजा तुमचं पोट असं पुढे आहे तर काय करायचं, त्या पोटाला आतमध्ये असं स्ट्रेच करायचं आणि बस. किती इझी आहे, करू शकणार आहात. आता याचे सुद्धा तुम्हाला 30-30 वेळा काउंट करून 3 सेट मारायचे. आपण ज्यावेळी हात वरती घेतला बघा पूर्ण हात स्ट्रेच झाले, चेस्ट अप झाली, चेस्टवरचा फॅट कमी होणार आहे. पोटावरती बघा दाब येतो, 1, पूर्ण पाय पोटावरती आल्यावरती हा पोटावरती इथे दाब येतो, त्यामुळे पोटाचा फॅट हा आपल्या हिप्सचा फॅट कमी होणार आहे.
करणार तेव्हा त्या स्ट्रेचिंगला फील करत करा. नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत, ह्या आपल्या मांड्यांसाठी, हिप्ससाठी आणि हा पोटाचा सुद्धा, पोटावरती सुद्धा प्रेशर येणार आहे. चला पाहूया तो काय व्यायाम आहे. ते काय करायचे बघा, आपला डावा पाय आपल्याला पाठीमागे ठेवायचा आहे, उजवा पाय पुढे असणार आहे आणि हात वरती असणार आहे. जेवढा तुमचा पाय पाठीमागे स्ट्रेच होणार आहे ना, तेवढा तुमच्या ह्या हिप्सवरती, ह्या मांडीवरती स्ट्रेचिंग येणार आहे. हा, यामुळे तुमचा पोटाचा फॅट, हे आपली मांड्या, हिप्सचा फॅट कमी होणार आहे, हातावरची चरबी सुद्धा कमी होणार आहे. चला हात वरती घेतले, इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत पाय पाठीमागे. हा चला स्टार्ट करूया. 1, हळू करायचंय, 2, घाई करू नका, 3, 4, 5, 6, इझिली पाय वरती उचला, एकदम बॉडी टाईट ठेवू नका. 7, 8, 9, 10, 10 more, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Same आपल्याला अपोजिट साईडला करायचं आहे. आता उजवा पाय पाठीमागे असणार आहे, डावा पाय पुढे. स्टार्ट करूया. हात वरती ठेवले, हां, पाठीमागे पाय ठेवला. 1, 2, इझिली पायवरती उचला, एकदम टाईट ठेवू नका बॉडी. 3, 4, पाठीमागे पाय जेव्हा आपला जाणार आहे तेव्हा फक्त आपल्या बोटांवरतीच ठेवायचं आहे, जास्त असं खाली टेकवायचं नाही. असं टेकवलात ना तर बॉडी तुमची अशी अशी होणार आहे, त्यामुळे बॅलन्स होणार नाही, त्यामुळे फक्त बोटांवरती ठेवा. स्टार्ट. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. हळूहळू स्पीड वाढवा, घाई करू नका. जर असं वाटतं की मी खूप फास्ट करते, तुम्हाला हळू करायचं आहे, चालेल. हां, नेक्स्ट व्यायाम पाहूया. ह्या मांड्यांसाठीच असणार आहे. ते काय करायचं सांगते तुम्हाला. यामुळे तुमच्या ह्या मांड्यांवरचा फॅट तर कमी होणारच आहे, हा कमरेचा आणि पोटाचा सुद्धा होणार आहे. काय करायचं आहे, दोन्ही हात असे कमरेवरती ठेवायचे, पाय आपल्याला असा क्रॉसवरती उचलायचा आहे. 1, 2, बघा पूर्ण स्ट्रेचिंग इथे येते. हां, पाठीमागे हिप्सवरती येते. थोडासा पाय उचलल्याने आपल्या इथे पोटावरती दाब येतो आहे. 3, 4, 5, एकदम इझिली करा, जास्त ताकद लावायची नाही आहे. 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. आता समजा पाय तुमचा वरती येत नाही तर काय करायचं सांगते तुम्हाला. 1 बस हळू, 2 जेवढा येतोय तेवढं, असं नाही की पूर्ण वरतीच आला पाहिजे, प्रॅक्टिस नंतर होणार आहे. किंवा हात कमरेवरती ठेवून होत नसेल ना, सपोर्ट घ्या, हात एक कमरेवरती ठेवला, 1 2 3. जेवढं इझी व्हेरिएशन जमेल तेवढं करण्याचा प्रयत्न करा, पण सुरुवात करा. ॲटलिस्ट दिवसातून तुम्हाला ना 30 मिनटं, 30 मिनटं नाही आहेत तर 20 मिनटं द्या, 20 मिनटं नाही आहेत तर 15 मिनटं द्या, 15 पण नाही आहेत तर 10 द्या, पण द्या. शरीरासाठी वेळ काढा, स्वतःसाठी थोडा वेळ काढा आणि दररोज एक्सरसाइज, 5 मिनटं प्राणायाम नक्की करा. आणि हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर आपण अशाच एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.